Jammu Kashmir येथे नुकताच झालेला हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सैनिकांना सर्वत्र श्रद्धांजली वाहत असतानाच पालघर जिल्ह्यातील तारापूर येथील नदीम शेख या रिक्षा चालकाने सैनिकाबद्दल अपशब्द वापरले. त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे पालघर जिल्ह्यातील तारापूर व इतर भागात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यावेळी जमावाने त्वरित नदीमला अटक करा आणि कारवाई करा असे म्हणत रस्त्यावरती घोषणा दिल्या आणि रस्ता जाम केला होता. जमावाला पांगवण्यासाठी व शांत करण्यासाठी पोलीस त्वरित घटनास्थळी पोहोचले व जमावाला शांत करत आश्वासन दिले की आम्ही त्वरित त्याला अटक करून कारवाई करतो.
डमडममधनं जात असताना तो लोकांना सांगत होता आमच्या आर्मीबद्दल की वाईट वृत्तीचे आणि कामं करत असतात, पण जे शांतीने आणि सुखाने जे रात्रभर झोपतात ते ह्या आर्मीमुळे झोपत असतात. तारापूरमध्ये राहत असून तो व्यक्ती डमडम चालवत होता व तो नागरिकांना नेहमी सांगत असे की इकडचे भारतातील सैनिकांबद्दल एक आक्रोश निर्माण करण्याचा त्याचा प्रयत्न होता. पोलिसांना आम्ही पत्र दिलेलं आहे, आता पोलीस त्यांच्या पद्धतीने कारवाई करतील.
वीडियो वायरल हो रहा है जिसमें एक रिक्शा चालक साफ साफ दिख रहा है कि सेना के जवानों के लिए, सेना के लिए जो कश्मीर में लोगों के सुरक्षा के लिए तैनात हैं, उनके लिए गलत वक्तव्य दे रहा है.
हे तारापूर गावात एक मेसेज व्हायरल झाला होता. त्या संबंधानं गावकऱ्यांनी एक निवेदन सादर केले आणि त्या निवेदनाच्या आधारावर आम्ही चौकशी करून कारवाई करतोय.
नंतर जमाव कमी झाला व पोलिसांनी त्वरित नदीमला अटक केली आहे. नदीमला अटक केल्यानंतर सर्वत्र शांतता पाळण्यासाठी पोलिसांनी आवाहन केले आहे.
जास्त अफवावर न विश्वास ठेवता आपल्यातले जे पूर्वीपासूनचे हित संबंध आहेत ते कायम ठेवा, जपा. एका व्यक्तीमुळे आपली सर्व एकात्मता, एकोपा हे करू नका, त्याच्यामध्ये भंग करू नका, हेच मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.
NB MAX Marathi, Tarapur, Palghar. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाहत राहा NB max Marathi.